महाराष्ट्र विधानसभेचा धक्कादायक निकाल लागल्यानंतर या दिग्गज नेत्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. कोण आहेत ते नेते, सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. अचलपूर विधानसभा मतदारसंघ इथं प्रहारचे Bacchu Kadu यांचा पराभव झालाय, तर भाजपचे प्रवीण तायडे विजयी झालेत. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ इथे काँग्रेसचे दिग्गज नेते Prithviraj Chavan यांचा पराभव झालाय, तर भाजपचे अतुल भोसले हे विजयी झालेत. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ इथं मनसेचा एकमेव आमदार असलेले राजू पाटील यांचा पराभव झालाय, तर ठाकरे गटाचे सुभाष भोईर हे विजयी झालेत. संगमनेर विधानसभा मतदारसंघ इथे काँग्रेसचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असणारे Balasaheb Thorat यांचा पराभव झालाय, तर शिंदे गटाचे अमोल खताळ हे विजयी झालेत. माहीम विधानसभा मतदारसंघ इथे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र Amit Thackeray निवडणुकीच्या रिंगणात होते, तर शिंदे गटाकडून सदा सरवणकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या दोघांचा पराभव झालाय, तर ठाकरे गटाचे महेश सावंत हे विजयी झालेत. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ इथं काँग्रेसकडून धीरज देशमुख यांचा पराभव झालाय, तर भाजपचे रमेश कराड हे विजयी झालेत. तिवसा विधानसभा मतदारसंघ इथे काँग्रेसच्या Yashomati Thakur यांचा पराभव झालाय, तर भाजपचे राजेश वानखेडे हे विजयी झालेत. सांगोला विधानसभा मतदारसंघ इथे शहाजी बापू पाटील यांचा पराभव झालाय, तर शेकापचे बाबासाहेब देशमुख हे विजयी झालेत. भायखळा विधानसभा मतदारसंघ इथे शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांचा पराभव झालाय, तर ठाकरे गटाचे मनोज जामसुतकर हे विजयी झालेत. राहुरी विधानसभा मतदारसंघ इथे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून प्राजक्त तनपुरे यांचा पराभव झालाय, तर भाजपचे शिवाजीराव कर्डिले हे विजयी झालेत. ठाणे विधानसभा मतदारसंघ इथे ठाकरे गटाचे राजन विचारे तर मनसेचे अविनाश जाधव यांचा पराभव झालाय, तर संजय केळकर हे विजयी झालेत. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ इथे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राजेंद्र शिंगणे यांचा पराभव झालाय, तर शिंदे गटाचे शशिकांत खेडेकर हे विजयी झालेत. हा धक्कादायक निकाल पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.